प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? पर्याय आहेत, पर्याय ए सतरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर, बी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सी एक मे एकोणीसशे साठ आणि डी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? आणि बरोबर पर्याय आहे सी एक मे एकोणीसशे साठ. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए पुणे, बी नागपूर, सी नाशिक आणि D Mumbai. A Pune, B Nagpur, C Nashik, D Mumbai. आणि बरोबर पर्याय आहे डी मुंबई. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? पर्याय ए चौतीस, बी अठ्ठावीस, सी तीस आणि डी छत्तीस. ए चौतीस, बी अठ्ठावीस, सी तीस आणि डी छत्तीस. आणि बरोबर पर्याय आहे डी छत्तीस. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात एकूण किती तालुके आहेत? महाराष्ट्र राज्यात एकूण किती तालुके आहेत? पर्याय ए तीनशे पंचवीस, बी तीनशे पन्नास, सी तीनशे पंचावन्न आणि डी तीनशे साठ. ए तीनशे पंचवीस, बी तीनशे पन्नास, सी तीनशे पंचावन्न, डी तीनशे साठ. आणि बरोबर पर्याय आहे सी तीनशे पंचावन्न. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभला आहे? महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभला आहे? पर्याय ए सात, बी सहा, सी पाच आणि डी चार. ए सात, बी सहा, सी पाच, डी चार. आणि बरोबर पर्याय आहे ए सात. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते? पर्याय ए तोरणा, बी सप्तशृंगी, सी कळसुबाई आणि डी चिखलदरा. ए तोरणा, बी सप्तशृंगी, सी कळसुबाई आणि डी चिखलदरा. आणि बरोबर पर्याय आहे सी कळसुबाई.
प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? पर्याय ए कृष्णा, बी गोदावरी, सी कोयना आणि डी तापी. ए कृष्णा नदी, बी गोदावरी, सी कोयना आणि डी तापी. आणि बरोबर पर्याय आहे बी गोदावरी. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण आहे? लोणावळा. पर्याय आहे ए रायगड, बी पुणे, सी सातारा आणि D Thane. A Raigad, B Pune, C Satara, D Thane. आणि बरोबर पर्याय आहे बी पुणे. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आहे? महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण. पर्याय ए रायगड, बी पालघर, सी सातारा आणि D Pune. A Raigad, B Palghar, C Satara, D Pune. आणि बरोबर पर्याय आहे सी सातारा. प्रश्न आहे, दापोली हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? दापोली हे थंड हवेचे ठिकाण. पर्याय ए सिंधुदुर्ग, बी रत्नागिरी, सी पालघर आणि D Satara. A Sindhudurg, B Ratnagiri, C Palghar, D Satara. आणि बरोबर पर्याय आहे बी रत्नागिरी.